दिवाळीच्या मंगलमय वातावरणात अमरावती शहरातून एक अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. किरकोळ वादावरून एका वीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुलिस्तान नगर परिसरात केवळ फटाके फेकल्याच्या संशयावरून झालेल्या वादावरून अब्दुल सोहेल या तरुणाची चाकूने वार करून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, परंतु मृतकाच्या कुटुंबियांनी आणखी आरोपींचा सहभाग असल्याचा आरोप केला आहे. सोहेलच्या कुटुंबियांनी थेट पोलीस आयुक्तालयावर धडक देत पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची भेट घेतली आहे आणि प्रकरणात सखोल चौकशी करून उर्वरित आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी याची मागणी केली आहे.
अमरावती शहरातील गुलदस्ता नगर परिसरात दिवाळीच्या रात्री एक भीषण घटना घडली. वीस वर्षीय अब्दुल सोहेल याची किरकोळ वादातून चाकूने वार करून हत्या करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार फटाके फेकल्याच्या संशयावरून काही तरुणांमध्ये वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि याच दरम्यान अब्दुल सोहेलवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या सोहेलला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी नागपुरी गेट पोलिसांनी मोहम्मद मुस्तकीम मोहम्मद मुमताज या मुख्य आरोपीला तात्काळ अटक केली. मात्र सोहेलच्या कुटुंबाचा आणि नातेवाईकांचा दावा आहे की या हत्येमध्ये आणखी काही आरोपी सामील आहेत. आज शुक्रवार चोवीस ऑक्टोबर रोजी मृत सोहेलचे कुटुंबीय आणि नातेवाईक मोठ्या संख्येने पोलीस आयुक्तालयावर धडकले. त्यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी हत्येच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि या घटनेत सामील असलेल्या उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचे कुटुंबियांनी स्पष्ट केले. या गंभीर घटनेमुळे गुलदस्ता नगर परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे.